मालेगावमधील नामको बँकेत झालेल्या fraud संदर्भात रोज नवनवीन खुलासे समोर येत असून अशातच या fraud मध्ये फसवणूक झालेल्या तरुणांची भेट स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस अकरा तारखेला घेणार आहेत. तर या fraud चा मास्टरमाइंड देश सोडून पळाल्याचंही समोर येत आहे. म्हणूनच नेमकं नामको बँकेत काय झालं आणि हा fraud नेमका काय आहे तेच जाणून घेऊयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी श्रेया आणि तुम्ही पाहताय maharashtrakatta. काही दिवसांपूर्वीच मालेगावमधील नामको बँकेच्या शाखेत बेरोजगार तरुणांच्या खात्यांवरून शंभर कोटी रुपयांचे आर्थिक व्यवहार झाल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला होता. मालेगावातील जवळपास बारा तरुणांना सिराज नामक व्यापाऱ्यानं मालेगाव मार्केट कमिटीमध्ये नोकरी लावून देतो असं आमिष दाखवून या तरुणांकडून बँकेत खाते उघडण्यासाठी आवश्यक असणारी सर्व कागदपत्रे जमा करून घेतली आणि त्यांच्या नावाने मालेगाव लोढा मार्केट येथील नाशिक मर्चंट बँकेत त्यांचे खाते उघडून सर्व अकाउंटवर करोडो रुपयांची उलाढाल केली. ऐन निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आदर्श आचारसंहिता लागू असताना या सर्व घटना झाल्याने हे पैसे वोट जिहादसाठी वापरल्याचा आरोप भाजप नेते किरीट सोमय्या यांनी केला होता. तर ईडी, सीबीआय व रिझर्व्ह बँकमध्ये तक्रार देत त्यांनी चौकशीची मागणी देखील केली होती. या प्रकरणी मालेगाव पोलिसांनी मुख्य सूत्रधार सिराज मोहम्मद आणि नाशिक मर्चंट कोऑपरेटिव्ह बँकेचे शाखा व्यवस्थापक दीपक निकम या दोघांना अटक केल्यानंतर या संदर्भातील अनेक धक्कादायक खुलासे समोर आले होते. सिराज अहमद याची चहा आणि कोल्ड्रिंक्सची एजन्सी आहे. तक्रारदाराचा भाऊ गणेश हा त्याच्या गाडीतून सिराजच्या मालाचा पुरवठा करायचा. सिराजने गणेशला सांगितले होते की त्याला मक्याचा व्यवसाय करण्यासाठी व शेतकऱ्यांकडून पैसे घेण्यासाठी बँक खात्यांची गरज आहे. त्याने गणेश, तक्रारदार जयेश व इतर दहा जणांकडून त्यांची कागदपत्रे घेत नामको बँकेत खाते उघडण्यासाठी त्यांना बँकेत नेले होते. बँक खाते उघडण्याचे फॉर्म, एफ डी फॉर्म, कर्जाचे फॉर्म आदींवर सिराज अहमदने या सर्वांच्या सह्या घेतल्या व त्या बदल्यात सिराजने सर्वांना मालेगावच्या ए पी एम सी मार्केटमध्ये नोकरी देण्याचे आश्वासन दिले होते. ही चौदा बँक खाती तेवीस सप्टेंबर ते तीन ऑक्टोबर दरम्यान उघडण्यात आली होती. ईडीने नामको बँकेकडून सर्व चौदा बँक खात्यांचे बँक स्टेटमेंट गोळा केले, ज्यानुसार खाते उघडल्यापासून एकवीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस पर्यंत म्हणजेच खाते गोठवण्यापर्यंत या खात्यांवरून एकूण दोन हजार दोनशे व्यवहार झाले आहेत, ज्यात उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, हरियाणा, गुजरात, ओरिसा, पश्चिम बंगाल आणि महाराष्ट्रातील एकूण एकशे त्रेपन्न बँक शाखांसह दोन हजार दोनशे व्यवहार करण्यात आले होते. तर सर्व शंभर कोटी रुपयांच्या आर्थिक व्यवहारात सुमारे पंचेचाळीस कोटी रुपये प्रगती ट्रेडर्स आणि अहमदाबादच्या ॲक्सिस बँकेच्या एम के मार्केटिंगकडे गेले आहेत. प्रथमदर्शनी हा निवडणूक निधी असल्याचे दिसून येत नसून संशयित काही कंपन्या कर चुकवेगिरीचा प्रयत्न करत असल्याची शक्यताही वर्तवण्यात येत आहे. दरम्यान या प्रकरणातील मास्टरमाइंड महमूद भगड हा देश सोडून पळून गेला असून महमूद भगड याच्यासाठी ईडी कडून आता लुकआउट सर्क्युलर जारी करण्यात आला आहे.
तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस अकरा तारखेला फसवणूक झालेल्या तरुणांची भेट घेणार आहेत. तर यावर तुमची प्रतिक्रिया काय ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि या व्हिडिओला लाईक, शेअर आणि maharashtrakatta या आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.